जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज मराठा सरदार घराणी पैकी सरदार तावरे पाटील घराण्याविषयी आपल्यापुढे काही विचार मांडणार आहे. त्यापूर्वी आभार मानले पाहिजे इतिहासकर्ते मराठा समाज तावरे पाटील मल्हारजी यांच्याविषयी श्री रवी शिंदे यांनी सादर केलेली माहिती माझ्या वाचनात आली आणि त्यामुळे इतिहास जागा झाला. इतिहासामध्ये अनेक मराठशाहीत पराक्रमी सरदार होऊन गेले, ज्यांची नावं इतिहासाला माहीत आहेत, परंतु काही घराणी जी अशी अप्रकाशित राहिली त्यापैकी एक तावरे पाटील घराणं. तावरे पाटील म्हणलं की बारामती डोळ्यासमोर येते आणि बारामती म्हटलं की माळेगाव साखर कारखाना दिसायला लागतो. या साखर कारखान्याचं नेतृत्व अनेक वर्ष श्री चंद्रराव तावरे यांनी केलं आणि त्यामुळे तावरे हे नाव पुणे जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध सध्याच्या काळात झालेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर ज्या घराण्याला ज्या अनेक गावच्या पाटीलक्या आजही त्यांच्याकडे पाटीलकी जरी नसली तरी पाटीलकीची वतनं खालसा होईपर्यंत त्यांच्याकडे पाटीलकी होते. बारामती तालुक्यातील सांगवी, आंबी, जांभळी, पर्वती, माळेगाव बुद्रुक, मोरगाव इत्यादी ठिकाणी या घराण्याकडे पाटीलकी होती आणि त्यामुळे हे घराणं इतिहास प्रसिद्ध घराणं असं दिसून येतं. अर्थात या घराण्यातील एक वीर पुरुष मल्हारजी तावरे हे पालखेडच्या लढाईमध्ये धारातीर्थी पडले आणि त्यामुळे पालखेडची लढाई ही मराठ्यांच्या इतिहासातली अतिशय महत्त्वाची लढाई मानली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू आणि ज्यांच्या काळामध्ये मराठी साम्राज्य दक्षिण उत्तर सगळीकडे पसरलं ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज सातारा यांच्या काळामध्ये अनेक मराठा सरदार उदयास आले. पूर्वीचे जुने सरदार होते शिंदे, होळकर, पवार ही नंतरच्या काळामध्ये उदयाला आली. पवार घराणं हे शिवकाळापासून होतं, पण शिंदे आणि होळकर ही घराणी विशेषतः छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये उदयास आलेले दिसतात आणि या सर्वांचं नेतृत्व त्यावेळचे तरुण पेशवे थोरले बाजीराव पेशवे यांनी केलं आणि यांच्याच काळामध्ये एक पालखेडचं युद्ध झालं. हे पालखेडचं युद्ध हे निजामाविरुद्ध होतं. निजाम स्वराज्यामध्ये लुटालूट करत होता, स्वराज्यातला प्रदेश ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यामुळे शाहू महाराज हतबल झालेले असताना बाजीराव पेशवे थोरले यांनी उभारी दिली. खरं म्हणजे बाजीराव पेशव्यांना सर्व मराठा सरदारांचा विरोध असताना सुद्धा बाळाजी विश्वनाथ पेशव्यांनी स्वराज्यासाठी आणि छत्रपती शाहू महाराजांसाठी केलेली कामगिरी लक्षात घेऊन छत्रपती शाहू महाराजांनी अगदी 20व्या वर्षी थोरले बाजीराव पेशवे यांना पेशवे पदावर नेमलं आणि मग यांची गरुड भरारी जी सुरू झाली त्या या तरुण पेशव्याने निजामाला पालखेडच्या लढाईमध्ये पळता भुई थोडी केली. 17/2/1728 या दिवशी पालखेड येथे निजामाची बाजीरावांनी कोंडी केली आणि यांच्याबरोबर त्यावेळेला सरदार जे नामांकित होते ते शिंदे होते, होळकर होते, पवार होते, कदमबांडे होते आणि त्याचबरोबर बारामतीचे तावरेही होते. मग अशा प्रकारे तावऱ्यांचा इतिहास आपल्याला तिथं दिसतो. आणि मल्हारजी तावरे या लढाईमध्ये मारले गेले, त्यांनी आपला देह ठेवला. हे वतन पाटीलकीचं जरी असलं तर पाटीलकीवर ते समाधान मानणारे नव्हते. स्वराज्यामध्ये ज्या उलाढाली होत्या, स्वराज्यामध्ये ज्या लढाया चालू होत्या त्यात बारामतीच्या या तावरे मंडळीने नेहमी सहभाग घेतला आणि प्रसंगी बलिदानही त्यांचं झालं. पालखेडची लढाई ही इतिहास प्रसिद्ध लढाई आहे. थोरले बाजीराव पेशवे त्यावेळेला केवळ 27-28 वर्षाचे होते आणि निजाम हा कसलेला योद्धा होता. कसलेला म्हणजे निजामाचं वय 58 होतं आणि 11व्या वर्षापासून निजाम युद्धभूमीवर असायचा. म्हणजे एवढा मोठा प्रदीर्घ अनुभव युद्धाचा असलेला एक योद्धा जो निजामशाह म्हणून प्रसिद्ध होता, तो निजाम मराठ्यांच्या राज्यावर चालून येतो काय हे पाहिल्यानंतर बाजीराव पेशव्यांनी त्याच्यावर चाल केली आणि त्याचा मुलूक लुटायला सुरुवात केली. निजाम पुण्यावर चालून आला आणि बाजीराव त्याच्या मुलखामध्ये शिरले. शाहू महाराजांनी निरोप दिला की पेशवे, निजाम पुण्यात येतो, तुम्ही पुण्यात जा. पण पेशव्यांनी वेगळी चाल खेळली आणि ते निजामाच्या मुलखात शिरले. जालना, सिंदखेड, गोदावरी ओलांडून त्यांनी या प्रदेशामध्ये प्रवेश केला. त्यानंतर वऱ्हाडमध्ये माहूर आणि वाशिम हा प्रदेश निजामाचा लुटला आणि फक्त लुटलाच असं नाही तर जाळून पोळून फस्त केला. नंतर बाजीराव पेशवे गुजरातमध्ये शिरले. निजाम मालची पाळताभुई थोडी झाली. बाजीराव पेशव्याचा पाठलाग करता करता त्याच्या सैन्याची दमछाक झाली. बाजीरावाकडे तुटपुंजी फौज जरी असली तरी त्यांच्याकडे हत्यारे काही फार मोठे नव्हते. तलवार, ढाल आणि भाले या साधारण हत्यारांशी पेशवे आणि त्यांचे सरदार लढत होते. आणि निजामाकडे तोफखाना होता, पण तोफखाना घेऊन जाणं आणि पळवणं इतकी सोपी गोष्ट नाही. तेव्हा बाजीरावाने हे ओळखलं की जलद हालचाली करून निजामाला कोंडायचं आणि मग शेवटी निजामाचा मुलूक लुटत लुटत बाजीराव पेशवे पालखेडजवळ आले आणि पालखेडला आल्यानंतर त्यांनी निजामाचं पाणी तोडलं, त्याच्या सैन्याची रसद तोडली आणि वैजापूरपासून हे पालखेड 12 मैलावर आणि औरंगाबादपासून 28 मैलावर असं ठिकाणी इथं निजामाच्या सैन्याची कोंडी केली. आता निजामाला काहीच हालचाल करता येईना. जवळ असलेलं पाणी हे त्यांनी मराठ्यांनी ताब्यात घेतलेलं होतं. आपण काहीच करू शकत नाही. आपला मुलूक लुटला आणि या मुलखामध्ये बाजीराव शिरल्यामुळे आपल्याला आता काहीच करता येत नाही. तेव्हा निजामानं तह करायचं ठरवलं आणि या तहामध्ये ऐवज खान जो निजामाच्या आत्याचा यजमान होता त्याला मध्यस्थी करायला लागली, कारण निजामाला अपमान वाटला बाजीरावाबरोबर तह करायचा. आणि मग त्या तहामध्ये चौथाईचे आणि सरदेशमुखीचे हक्क दक्षिणेकडचे सगळे बाजीरावांनी मागून घेतले आणि त्याचबरोबर कोल्हापूरचे संभाजी महाराज जे त्याला मिळालेले होते त्यांना ताब्यात देण्याची मागणी केली, परंतु ती त्यांनी नाकारली आणि त्यांनी सांगितलं आम्ही त्यांना दक्षिणेत सुखरूप सोडून देतो, पुन्हा त्यांना मदत करणार नाही. अशा प्रकारची ही पालखेडची जबरदस्त लढाई झाली आणि या लढाईचं कारण जे होतं ते यापूर्वी आपण पाहिलेलेच की निजामाला कोणतंही कारण लागत नव्हतं. या मुलखामध्ये लुटमार करायची आणि जास्तीत जास्त मराठ्याचा मुलूक ताब्यात घ्यायचा. परंतु या शिंदे, होळकर, कदम, बांडे, पवार या त्याबरोबर सरदार तावरे, मल्हारराव तावरे हेही आघाडीवर होते. या युद्धामध्ये मोठा पराक्रम करून त्यांनी आपला देह ठेवला आणि त्यामुळे पालखेडच्या लढाईमध्ये त्यांनीही आपल्या परीनं आपल्या घराण्याचं नाव उंचावर नेलं. मल्हारजी यांच्यानंतर पानिपतच्या युद्धामध्ये 1761 साली झालेल्या मराठे आणि अब्दालीच्या युद्धामध्ये विठोजी तावरे यांनी मर्दुमकी गाजवली आणि त्यांनी आपला देह तिथं युद्धभूमीवर ठेवला, ते मारले गेले. त्यानंतर शिवराम तावरे हे मुल्हेरच्या लढाईमध्ये जखमी झाले. तुळाजी तावरे हे होळकरांचे सरदार होते. पेशवे दप्तरात त्यांचा उल्लेख येतो. महिपतराव तावरे पाटील हे मोरगावचे पाटील होते, त्यांचा उल्लेख सुपे परगणा मजरात येतो. आणि सरखेल रघुजी आंग्रे यांच्या सेवेत रामजी तावरे होते. अशा अनेक संदर्भाहून असं दिसून येतं की हे तावरे घराणं शिंदे, होळकर, पवार, नागपूरकर भोसले, आंग्रे यांच्यासोबत उत्तरेत मोहिमा गाजवण्यात अग्रेसर होते. म्हणजे हे सरदार तर आपल्याला उत्तरेत त्यांनी आपलं बस्तान बसवलं. ग्वाल्हेरला शिंदे, इंदूरला होळकर, धारला पवार, नागपूरला भोसले. रघुनाथराव भोसले त्यावेळेला प्रसिद्ध सरदार होते मराठशाहीतले. छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये त्यांचा मोठा दबदबा होता आणि स्वराज्याच्या वाढीमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. तसंच आंग्रे सरदार हेही नाविक दलाचे प्रमुख होते आणि या सर्वांनी उत्तरेत मोहिमा गाजवल्या आणि यांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून तलवारबाजी करण्यात तावरे मंडळी आघाडीवर होती. त्याच या घराण्याची एक शाखा आपल्याला नीमच मध्य प्रदेशामध्ये आजही स्थायिक असलेले दिसून येते आणि त्यांचा त्या भागामध्ये आजही दबदबा असलेला दिसून येतो. म्हणजे ज्या ज्या सरदारांनी उत्तरेत मोहिमा काढल्या आणि त्यांना तिकडं वतनं इनाम मिळाली, शितोळे घराणं असेल, जाधव पिलाजी जाधवांचं घराणं असेल, त्यानंतर त्यांच्याच बरोबरीने तावरे घराण्याची ही शाखा मध्य प्रदेशामध्ये कायमची स्थायिक झाली. तावरे घराण्याचा उल्लेख शिवचरित्र खंड 2मध्ये आढळतो. इसवी सन 1689च्या इनामपत्रात खंडोजी, मोराजी, मालजी तावरे यांनी दिलेल्या ग्वाहीचा उल्लेख आढळतो. आणि पालखेडच्या लढाईत विशेषतः मल्हारजी तावरे यांनी बलिदान दिल्यामुळे या घराण्याला कायमची कीर्ती मिळाली. अशा प्रकारचं हे घराणं आजच्या काळामध्ये जरी पाहिलं तर तावरे घराण्याचं नाव आजही आपल्याला तिथं दिसून येतं. माळेगावचा कारखाना चंद्रराव तावरे यांनी अनेक वर्ष नेतृत्व केलं. त्यानंतर विजयराव तावरे आत्ताही त्या कारखान्यावर डायरेक्टर म्हणून निवडून आले. त्यांच्या पत्नी वर्षा तावरे या सांगवीच्या अनेक वर्ष सरपंच होत्या आणि हे तावरे पती पत्नी दोघेही आज तरुणपणी आपल्या घराण्याचा नाव लौकिक वाढवत आहे. अशा प्रकारचं हे पराक्रमी घराणं. आणि याचबरोबर तसं पाहिलं तर नातेसंबंधात बांधलेलं खुडबावच्या सरदार थोरात घराण्याशी यांचे संबंध आहेत. त्याचबरोबर धार पवार कोरेकर घराण्याशी संबंध आहेत. आणि अशा प्रकारे पुणे जिल्ह्यातील नामांकित घराण्यापैकी हे घराणं असून त्याचबरोबर सांगवी येथे हे घराणं आपल्याला दिसून येतं आणि सांगवीमधला जो विकास झालेला आहे ते या घराण्याने केलेला आहे. माळेगावचा किंवा हे सर्व गाव, मोरगाव तर प्रसिद्ध आहे. गणपतीचं अष्ट गणेशापैकी एक पवित्र असं ठिकाण मानलं जातं आणि तिथली पाटीलकी त्यांच्याकडे होती. तेव्हा अशा प्रकारचं हे पराक्रमी घराणं जे इतिहासापासून फारसं प्रकाशित नाही, परंतु इतिहासामध्ये ज्याची नोंद आहे. अर्थात सर्वच घराण्याची माहिती पुढे आलेली नाही. काही इतिहास अभ्यासक रवी शिंद्यांसारखे आज त्यांना माहीत असलेले आणि ज्यांचा ज्यांचा शोध घेऊन ते पुढे आणण्याचा प्रयत्न करतात आणि आम्हाला जी माहिती मिळते अशा इतिहास अभ्यासातून ते आपल्यापुढे मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. धन्याचा हा माल तव मी हा माल भारवाही माहिती इतिहासाची सादर करणारे इतिहास करते आणि आपल्यापुढे सादर करण्याचा मोह आम्हाला झाल्याशिवाय राहत नाही, कारण या घराण्यांची माहिती लोकांच्या पुढे जावी अशा प्रकारचं एक पुणे जिल्ह्यातलं नामांकित घराणं जे बाजूला पडलेलं, जे आज पुढे आणण्याचा प्रयत्न करण्याचा एक अल्पसा प्रयत्न. तेव्हा या घराण्यातील सर्व वीरपुरुषांना, शूरपुरुषांना, समाज पुरुषांना, समाजसेवकांना आणि मान्यवर राजकारणी व्यक्तींना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.